पारंपरिक पद्धतीने जो आहे दाणेदार गाजर हलवा कसा बनवायचा हे सुद्धा मी सांगणार आहे. आणि आता गाजराचं सीझन जे आहे संपत आलेलं आहे, पण गाजराचं सीझन संपण्यापूर्वी एकदा तुम्ही या पद्धतीने सुद्धा गाजर हलवा नक्की ट्राय करा, कारण आता गाजर संपले तर आपल्या पुढच्या वर्षी जो आहे गाजर हलवा खायला मिळणार आहे. त्यामुळे या पद्धतीचा एकदा तुम्ही ट्राय करा. आता गाजर हलवा जो आहे पारंपरिक पद्धतीने तर आपण करतोय, त्यासोबत त्याला जो आहे मस्त असा शाही तडकासुद्धा देणार आहोत. तर त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, एक किलो प्रमाणात जो आहे गाजर किसून घेतलेला आहे. कारण ज्यावेळेस आपण गाजर किसतो ना तर तो छान असा दाणेदार होतो, त्याची लांबी टिकून राहते. आणि बऱ्याच वेळेस काय होतं, मिक्सरमधून काढा असं पण असतं, पण मिक्सरमधला जो आहे नुसता असं चिवट गाजर हलवा तयार होतो, दाणेदार होत नाही. त्यामुळे शक्यतो गाजर जे आहे किसून घ्या. त्यानंतर इकडे कढई तापवायला ठेवली, त्यामध्ये एक चमचा तूप घातलं. त्यानंतर दीडशे ग्रॅम या प्रमाणात जो आहे खवा घातलेला आहे. आता खवा जो आहे आपल्याला दोन ते तीन मिनटं जो आहे लो फ्लेमवर छान असा भाजून घ्यायचा आहे. छान असा मऊ मऊ पातळ होईल ना तितका आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कारण काय होतं, ज्यावेळेस आपण खवा भाजून घेतो ना तर आपला गाजर हलवा जो आहे जास्त काळ टिकला जातो. जास्त काळ म्हणजे एक आठ ते दहा दिवस जो आहे सहज गाजर हलवा फ्रीजमध्ये स्टोअर केला की टिकला जातो. आणि ज्यावेळेस आपण खवा कच्चा घालतो ना तर खवा थोडासा असा उग्र वास सुटल्यासारखा सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं खवा जो आहे ना शक्यतो भाजून घालायचा. तर इकडे जो आहे खवा या पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. बोलता बोलता आपला खवा जो आहे भाजलेला आहे. त्यानंतर याच कढईमध्ये काय करूया आपण, दोन चमचे तूप घालूया. आणि तूप घातल्यावर याच कढईमध्ये जो आहे आपण गाजराचा हलवा करूया, कारण खव्याचीच कढई आहे आणि यामध्येच आपण गाजर हलवा करूया. तर दोन चमचे तूप घातलं, त्यानंतर जो किसलेला गाजर होता तो घातला. आता किसलेला संपूर्ण गाजर यामध्ये घातला की कढई जी आहे गच्च भरते, पण काही हरकत नाही. जसं जसं आपण तुपामध्ये गाजर भाजू ना तसं तसं गाजराचं प्रमाण जे आहे ना कमी होतं. कारण तुपामध्ये ज्यावेळेस आपण गाजर भाजतो ना तर गाजराची जी लांबी असते ती थोडी आखूड होते. त्यानंतर त्यांची जे जास्त हे असतं ते सुद्धा थोडंसं भाजल्यामुळं कमी होतं. तर या पद्धतीने तुपामध्ये आपण तीन ते चार मिनटं लो फ्लेमवर छान पद्धतीने भाजून घेऊया. आपण जेवढा जास्त गाजर भाजतो ना, जास्त म्हणजे काय अति दहा पंधरा मिनटं पण नाही भाजायचं, एक चार ते पाच मिनटं सरासरी आपल्याला गाजर भाजून घ्यायचा. पण जेवढा तुपामध्ये व्यवस्थित पद्धतीने आपण गाजर भाजतो तितकी त्याची चव जी आहे दुप्पट वाढते, खायला चविष्ट लागतो, दाणेदार लागतो आणि थोडासा असा पारंपरिक पद्धतीने केल्यासारखा सुद्धा लागतो. आता हा जो गाजर हलवा आहे आपण अतिशय सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये, कमी प्रमाणामध्ये आणि पारंपरिक पद्धतीने आणि सोबतच याला शाही तडका जो आहे तो देऊन आण आणखी थोडासा चवदार बनवणार आहोत. तर इकडे जो आहे गाजर छान पद्धतीने भाजलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता ज्यावेळेस आपण किसलेला गाजर यामध्ये घातलेला होता तर थोडासा कलर जो आहे त्याचा डार्क होता. आता जो आहे तुपामध्ये आपण गाजर भाजतोय तर कलर जो आहे थोडासा लाईट पद्धतीने झालेला आहे किंवा मग थोडासा कमी कलर त्याचा हे झालेला आहे. तर या पद्धतीने बघा तुम्ही गाजर जितका मी तुपामध्ये भाजत आहे तितकी त्याची जे आहे असं दिसायला सुरेख असा दिसतोय. आता गाजर या ठिकाणी जो आहे व्यवस्थित तुपामध्ये मिक्स करून झालेला आहे. एक दोन मिनटं आपण याला असं सोडूया, म्हणजे काय होतं ना छान असं गाजर जो आहे तुपामध्ये आकसला जाईल आणि तूप जे आहे गाजराच्या कणाकणामध्ये पोहोचेल. तर हे बघा परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे सीझन जे आहे गाजराचं संपत आलेलं आहे आणि आपल्याला गाजर जे आहे पुढच्या वर्षीच पाहायला मिळेल. आणि गाजर थो सगळे संपण्या अगोदर आहे ना या पद्धतीचा तुम्ही नक्की गाजर हलवा ट्राय करा. आणि हा जो गाजर हलवा आहे आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये सहज स्टोअर केला तरीसुद्धा चालेल, जेव्हा हवं तेव्हा गरम करून खा. त्यानंतर इथे जे मी आहे अडीचशे एम एल दूध घातलेलं आहे, ग्लासनी म्हणाल तर एक ग्लास दूध घातलेला आहे. आता कधीही गाजर हलवामध्ये ना भरभरून असं दूध कधीच घालायचं नाही, कारण काय होतं ना गाजर हलवा इतकं दूध शोध शोध शोषत जो आहे ना गाजर जे आहेत ना एकदमच असे चिवट होतात आणि मग ते दाणेदार पद्धत लागत नाही किंवा मग आपण किसलेला असतो तर त्याचे लांबीसुद्धा टिकून राहत नाही आणि खाताना असे एक दाताखाली क्रंच येत नाही किंवा चव येत नाही, नुसतं असा जसा आपण रव्याचा शिरा खाल्लाय असा सुद्धा लागतो. इतकं गळगळ आपल्याला अजिबात नाही शिजवायचं आहे. त्यामुळे इथे जे आहे दुधाचं प्रमाण मी कमी घातलेलं आहे. एक किलो गाजराला जे आहे अडीचशे एम एलच दूध घातलेलं आहे. आता दूध जे आहे छान गाजरामध्ये मिक्स केलं, एक पाच मिनटं आपण छान अशी वाफ काढून घेऊया किंवा मग गा दूध जे आहे गाजरामध्ये छान असं मिक्स होऊ द्यावं. झाकण काढून पाहूया तर इथे जे आहे मस्त अशी उकळ आलेली होती आणि दूध जे आहे आपण घातलं होतं अडीचशे एम एल तर ते थोडंसं आटलेलं आहे. आणि आपण काय करतो ना गाजर हलवामध्ये दूधसुद्धा घालतो, त्यानंतर खवासुद्धा घालतो, मग आणखीन ते असं पातळ होतो आणि एकदम असं गळगळ गाजरच हलवा होतो, अजिबात जो आहे दाणेदार होत नाही. त्यामुळं दुधाचं प्रमाण जर तुम्ही खवा घालणार नसेल ना तर तुम्ही एक किलो गाजरला अर्धा लिटर दूध घाला आणि जर तुम्ही खवा घालणार असाल तर एक किलो गाजरला अडीचशे एम एलच दूध घाला, पुरेपूर आहे. तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा, तुम्हाला हा गाजर हलवा नक्की आवडेल. तर इकडे जे आहे आत्ता दूध छान पद्धतीने आटलं गेलं आहे तर अडीचशे ग्रॅम जे आहे साखर घातली आणि वाटीने म्हणाल तर एक वाटी साखर या ठिकाणी मी घातलेली आहे. त्या आता तुम्हाला जे गोडाचं प्रमाण आहे तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता साखर जी आहे व्यवस्थित मिक्स करूया आणि ज्यावेळेस आपण दूध सगळं गाजरामध्ये आटवून घेतो ना तेव्हाच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे, कारण साखर जी आहे त्याचंसुद्धा थोडंसं पाणी तयार करते आणि आणखीन आपला गाजर हलवा जो आहे पातळ होतो. त्यामुळं अगोदर संपूर्ण दूध जे आहे आटवून घ्यायचं गाजरामध्ये, त्यानंतरच आपल्याला साखर जी आहे मिक्स करायची. आता साखर जी आहे छान पद्धतीने मिक्स केली आणि तुम्ही पाहू शकता थोडासा गाजर हलवा जो आहे पातळ झालेला आहे. आता थोडीशी हाय फ्लेम करूया आणि पटापट जो आहे गाजर हलवा आपला आटवून घेऊया, कारण आपण लो फ्लेमवर शिजवत बसलो ना तर खूप वेळ जाईल. त्यानंतर आपण जो खवा भाजलेला होता तो सुद्धा घालून घेऊया. खव्याने काय होतं ना, छान असं एक क्रीमी टेस्ट येते आणि खायला थोडासा आणखीन थोडीशी चव वाढते खव्यामुळे. एक क्रीमी टेक्स्चर म्हणा किंवा क्रीमी चव म्हणा किंवा मग आपण लग्नातला गाजर हलवा खातो अशा पद्धतीने गाजर हलवा जो आहे खव्यामुळं टेस्ट येते. तर खवा घातला छान पद्धतीने, खवासुद्धा गाजर हलवामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की असं एकदम क्रीमी टेक्स्ट आल्यासारखी, क्रीमी एक क्रीमी कन्सिस्टन्सी आल्यासारखी खव्या घातल्यामुळं वाटत आहे. कारण पहिले जे आहे थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी होती आणि जेव्हा आपण यामध्ये खवा घातला ना थोडीशी कन्सिस्टन्सी जी आहे थिक झालेली आहे, क्रीमी झालेली आहे आणि रवाळ पद्धतीने गाजर हलवा दिसत आहे. तर इकडे जे आहे हाय फ्लेमवर सर्व साखरचं जे पाणी झालेलं होतं ते आटवून घेतलेलं आहे. त्यानंतरच यामध्ये खवा घातलेला आहे. आता खवा घातला आहे, परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण यामध्ये घालूया वेलची पावडर. फ्लेवरसाठी अर्धा चमचा वेलची पावडर घातली. तुम्ही हवं तर यामध्ये वेलची दाणेसुद्धा घालू शकता. त्यानंतर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे जे आहे तुम्ही पाहू शकता, ज्यावेळेस आपण गाजर तुपामध्ये भाजत होतो तर कढई कशी अशी एकदम गच्च भरली होती. तर शिजत शिजत जो आहे ना गाजर हलवा कधीही कमी होतो, जास्त होत नाही, कमीच होतो. त्यामुळे एक किलो प्रमाणात जरी तुम्ही केला ना तरी तो तुम्हाला कमीच वाटेल. तर इकडे जे आहे परत एकदा व्यवस्थित मिक्स केलं आणि छान असं गाजर हलव्यातून वाफ येत आहे. त्यानंतर सुगंध दरवळत आहे. आणि आता आपला गाजर हलवा जो आहे छान पद्धतीने तयार झालेला आहे. एकदम घट्टसर अशी कन्सिस्टन्सी त्याची झालेली आहे. आता या गाजर हलव्याला आणखीन चवदार बनवण्यासाठी मस्त असा सोबत शाही तडका बनवूया. शाही तडका म्हणजे विशेष असं काही नाही, एक गॅसवर पॅन ठेवलं, त्यामध्ये एक चमचा तूप घातलं, तूप छान मेल्ट झालं की लो फ्लेमवर त्यामध्ये ड्रायफ्रूट घातले आवडीप्रमाणे. काजू बदाम पिस्ता घाला, अक्रोड घालू नका कारण अक्रोडची जी चव अशी थोडीशी कडसर असते, त्यामुळे ती काय व्यवस्थित लागणार नाही. आणि खिसमिससुद्धा तुम्हाला घालायची असली घालू शकता, पण खिसमिस काय होतं ना जेव्हा गाजरामध्ये जाते थोडीशी चिवट होते, त्यामुळं शक्यतो काजू बदाम पिस्ता घालू शकता, चारोळी घालू शकता. त्यानंतर जे आहे दोन मिनटं छान असे रोस्ट करून घ्यायचे तुपामध्ये, खूप जास्त नाही करायचे कारण काजू बदाम जे आहे ना लगेच करपटसुद्धा व्हायला सुरुवात होते, त्यामुळे जे आहे हलके रोस्ट आपल्याला करून घ्यायचे आहे. आता इकडे आपला जो आहे काजू बदाम छान पद्धतीने फ्राय झालेला आहे आणि आता गरम गरम तडका जो आहे गरम गरम हलव्यावर घालूया. इकडे हलवासुद्धा मी छान पद्धतीने इकडे काढून घेतला होता. त्यानंतर येथे जो आहे गरम गरम शाही तडका शाही गाजर हलवा देऊया. आणि बघा कसला सुरेख असा आपला गाजर हलवा दिसत आहे, एकदम रवाळ रसरशीत, त्यानंतर एकदम दाणेदार आणि सोबत आपण वरून जो शाही तडका घातलेला आहे तो सुद्धा ते यातलाच एक चमचा गाजर हलवा काढूया, पॅनमध्ये घालूया. मस्त असं काढून जे आहे आपलं तूप ड्रायफ्रूट जे आहे अजिबात वेस्ट जाता कामा नये, त्यामुळं परत याच्यावर जे आहे काढून घेतलं ना. अशा पद्धतीने पारंपरिक असा आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. गाजर हलवाची रेसिपी आवडली असेल ना तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळेल, ट्राय करायला मिळेल आणि नोटिफिकेशनसुद्धा मिळेल.